राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल आज जाहीर झाले असून कोपरगाव विधानसभा मतदारसंघासह राज्यात महायुतीला मोठे यश मिळाले आहे. कोपरगाव शहरात आमदार आशुतोष काळे यांच्या समर्थकांनी जल्लोष केल्यानंतर संध्याकाळी भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह यांच्या समर्थकांनी शहरातील मेन रोडवर मिठाईचे वाटप करत फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात जोरदार घोषणाबाजी देत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी विवेक कोल्हे यांनी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. तसेच कोपरगावात महायुतीचे उमेदवाराचे प्रामाणिकपणे काम केल्याने कार्यकर्त्यांचे आभार मानले आहे. तसेच महायुतीला जनतेने कौल दिल्याने त्यांचे देखील आभार मानले आहे.
भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे आपण सगळ्यांनी या ठिकाणी काम करून घवघवीत असं यश या ठिकाणी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. एवढंच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा निकाल जो भारतीय जनता पार्टीच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट निकाल या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देशाचे लोकप्रिय नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, देशाचे गृहमंत्री व सहकार मंत्री अमितभाई शाह असतील, जे पी नड्डा साहेब असतील किंवा राज्याचे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली ना भूतो ना भविष्य असा निकाल किंवा अशा पद्धतीचा स्ट्राईक रेट जवळपास दीडशे जागेवर आपण निवडणूक लढून एकशे
बत्तीस बत्तीस बत्तीस
तीस ते तेहतीस जागेपर्यंत एकशे तीस ते एकशे तेहतीस जागेपर्यंत घवघवीत असं यश मिळालेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, नेत्यांचे आभार मानतो आणि आपले देखील विशेष आभार मानतो की कोल्हे परिवार प्रेम करणारे सर्वच हितचिंतक आदरणीय बिपिनदादा असतील, माजी आमदार कोल्हेताई असतील, यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन आपल्याही तालुक्यामध्ये ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा निकाल जो संबंध महाराष्ट्रामध्ये एक आदर्श त्या ठिकाणी युतीचा आपण त्या घालून दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे निमित्ताने व्यक्त करतो. आपण घेतलेला निर्णय हा दादा ताई पक्षश्रेष्ठींच्या सांगण्यावरून इतिहासातली पहिलीच अशी घटना होती की आपल्याला बावन्न वर्षामध्ये त्या ठिकाणी थांबावं लागलं, परंतु संयम दाखवून आपण पक्षनिष्ठा त्या ठिकाणी जपून पक्षाचं एक निष्ठेने काम केलेलं आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा बूथ कार्यकर्ता असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, इतर सगळे मंडळ अध्यक्ष असतील, त्या सगळ्यांचं मी पुनश्च एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च एकदा आपले आभार मानून माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.